हे
हे प्लास्टिकची पुडी पडली.
एक साथ विश्राम, एक साथ सावधान. सो चला मित्रांनो, फायनली पहिल्याच दिवशीचा पहिलाच किल्ला.
असं करायला लागलो घेतो काय इकडे?
अरे आबा, इथं बुरुजच आहे.
येस, बुरुज आहे.
हा बघा, इथे ब- पहिलाच बुरुज लागलाय आम्ही आम्हाला. अं, किल्ला एवढा ट्रेकिंगला मोठा नाही, हार्डली अर्धा तास लागतो ट्रेकिंगसाठी. जर तुम्ही थांबत थांबत गेला तर पाऊण तास लागेल, पण जास्त ट्रेक मोठा नाही, त्याच्यामुळे पहिला हा ट्रेक घ्या घेतला आम्ही, अं, निवडला आहे. प नंतर मग ठरवू प- दुसऱ्या क- कोणत्या ट्रेकिंगला जायचं आहे. चला, हा इकडे आपल्या मागे आहे भामेरचा किल्ला आहे. आ, तिकडे गेल्यानंतर तुम्हाला थोडी थोडी माहिती देतोच.
परत यायचे रिपेअर.
खेळ खेळ, एक नंबर काम.
दीड तासा पण नाही.
पुढे आम्हाला मॅगी आणि चाय ठेवायचं आहे, त्याच्यामुळे दात घासून घेतो आताच. आला का केशव? हा ये. हम्म, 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 हम्म.
सनराईज, सनराईज.
शॉट चला. सनराईज. हे तो शॉट भारी भेटेल मग.
चलो चलो.
बोललो मी म्हणून तर काही करतोय. मग चला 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 चला. आणि धुका पण चांगलं आहे. ह्याच क्लायमेटचा फोटो येतो टाइमचा.
चला, हसते हसते चला शेठ.
कातलाच कोरलेला पाहिजे का?
हे वा, पहिला महादरवाजा लागलाय.
आणि तू पहिला ना पडून घे.
तू बॉटल कशी आणली?
अंबो रे, तो युनिक आहे रे यार तो. किल्ल्यावरती आहे. एवढं मोठं काम.
हे फोटो काढ.
हे अरे लवकर या, लवकर या, लवकर या, भारी व्ह्यू.
लवकर लवकर, एक नंबर, एक नंबर, एक नंबर.
करून घ्या, करून घ्या पटापट.
कडक कडक फोटो काढून घ्या.
वा,
मोबाईल माझ्याकडे.
इकडे काय आहे? पडलेलं आहे. सो इकडे कातलामध्ये कोरलेल्या पायऱ्या आहेत.
ओके, अजून काय पाहिजे?
जाऊया आपण वरती भामेर. सो मित्रांनो, आता राष्ट्रगीत चालू होईल, तर राष्ट्रगीतसाठी उभा राहायला लागेल. इकडे खाली स्कूल आहे गावामध्ये. स्कूल दिसते का नाही बघायला लागेल. चला जाऊया आपण. हे बघा, इकडे पूर्ण लेणे आहेत. आता आपण तिकडे जाऊया. चला, आपले मित्र पुढे गेलेत, आपण जाऊया मागणं. काय लोकेशन वाटतं यार, भारीच मस्तच काम झालंय. सकाळ सकाळ मस्त दृश्य बघायला भेटेल आम्हाला. लवकर आलो त्याचा हा फायदा. आणि ह्या इकडे लेणे आहेत. हा इकडे पाण्याचा टाका आहे. सर्व याच्यात पाणीच आहे वाटतं. नाही, इकडे खाली आहे. इकडे पण खाली आहे. हा हा टाका मोठा आहे. केशव शेठ. हा तिकडे अजून मोठा आहे. वा.
तर मित्रांनो, तुम्हाला हा काय वाटतोय नक्की सांगा कमेंटमध्ये, कोणत्या प्रकारचा आकार वाटतोय. चला, आपला मित्र इकडे पुढे गेलाय, बघूया पाण्याचं टाके बघण्यासाठी गेलाय का काय. वाट एकदम छोटी आहे. समीर, ए समीर, आहे का काय? वाट एकदम छोटी आहे. समीर हो तिकडे एकदम गेलाय. हे बघा, हा हा. पूर्ण टाके आहेत का पाण्याचे फळे एकदम लास्ट पर्यंत?
भरपूर टाके आहेत, पाणी पण भरपूर आहे तिथे.
ओके, इकडे पुढे पूर्ण टाके आहेत पाण्याचे आणि हा मध्ये बुरुज आहे. सांभाळून जा, नीट जा. भीती वाटते जाम.
सावकाश आहे.
सो चला मित्रांनो, इकडे आपण आता पहिला काही चाय ठेवायचा का मॅगी बनवायचे? पहिली मॅगी बनवून घेतो आम्ही, नंतर मग चाय ठेवू आपण. हा हा असा आम्ही गॅस आणलाय, याच्यावरती
Vaibhav दुसरा टॉप आणलाय वाटतं आपण.
दीडशे लोकांचं जेवण होईल ना.
दुसरा टॉप आणलाय वरती लपडा होईल.
त्यात कुठे टाकतो सगळा?
बापरे, करता ना करू दे, काय नाही बोलायचं, आपण खायचं काम करायचं.
बापरे तू.
हम्म.
साईला पण
तुझी पिशवी कुठे?
आहे तुझी तुझी इथे आहे खाली गप.
हे गॅस मध्ये जाळ, हे प्लास्टिक गॅस मध्ये जाळ.
तुझी नको करू.
कशाला आपण नाही का शिका म्हणजे
काय त्याला एकच पुढे
तू खाणारच असं काय तो ब्रह्म राक्षस आहे ना.
एवढा, पण त्याच्यापेक्षा कमी खायला एवढं नक्की.
होय, म्हणजे मी जाईल का काय?
मॅगी बिगी ये जाईना जाईना लागला गेला नाही पण ती टोपी पलटी ना रे, स्फोट झाले हो. आता हवा लागतो स्लो बॅकला ती का हवा नाही.
नाही नाही नाही,
कुठं?
उठवतो मला इकडनं.
काय करतो आता
नाही नाही, इथं बरोबर आहे.
हे खाली आहे मस्त.
शेतात केलं नाही, जाऊ दे बस. असं दिसायला पाहिजे असं काय नाही दिसायला.
अ, मी
इकडे अजून बेस आहे, दाखवतो तुला.
पलीकडे एक पैसे ह्याच्या पलीकडे
मी पलीकडे गेलतो ना.
रस्ता वाट आहे ना पलीकडे जायला.
सो चला मॅगी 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 फरसान फरसान हे फ- <laughs>
हे प्लास्टिकची पुडी पडली.
सगळी.
आहे
तुम्ही इथे माझा प्रॉब्लेम नाही तो.
राहू दे राहू दे, कॉमेडी कॉमेडी राहू दे तेवढी,
अरे मला तुझी एक आखी पण फरी राहिली ती ती
ए कुक कुक
राहू दे.
याने याने फोडली सगळी सगळी.
ती आखी पण मॅगी राहिली ती मी काढली तरी नशी होती, आखी पाडली असती त्यान.
टाक फोडून ते आता.
टाकू आमची फोडून टाकायला काय नाही. याने दिली.
बघा अशी जोक होता तो.
तिथे गेलाय टॉपर सहित.
इकडे नाईट कॅम्पिंग साठी मस्त आहे जागा झोपण्यासाठी, टेन्शन नाही.
हा
चला या मॅगी खाऊन घेतो मस्तच पोट भरून.
खपाची नाही म्हणजे वाटत नाही आली बघ.
कसं तुझी
चला इकडे अर्धी चहा झाल्यानंतर मी शूट करतोय. चाय ठेवलाय मस्त, चाय घ्यायचा आणि मग निघायचा पुढे. चायची तलप आले समीरला. नाही मेन गोष्ट वैद्यांना चायची तलप आले.
आपण सात वाजता पोहोचलो ना इकडे.
आपण जो कचरा केलाय केलाय म्हणजे जे खाल्लेत प्लेटी ते घे, घे- घेतलेत सोबत इथे ठेवणार आणि वरती चाललो आम्ही ट्रेकिंगला. नंतर परत इकडे जातेवेळी घेऊन जाणार. तोपर्यंत हा कचरा इथेच ठेवतो आम्ही, जातेवेळी घेऊन जातो. आहे ते राहू दे, जातेवेळी घेऊन जाऊ आपण.
हा चालेल, इकडेच राहतो.
आता इकडे पुढे जातो आम्ही, आम्हाला तर इकडूनच जायचं आहे नंतर. चला इकडे पण पाण्याचे टाके दोन. पाणी आहे का? थोडा थोडा आहे आतमध्ये आहे बघ, पूर्ण बुंजला इकडे. हम्म, इथे कॅम्पिंगसाठी मस्त आहे.
हो ना, टॉपचा ना तो.
पण काय डुकराचं आहे, डुकराचं.
नाही डुकरा झाली.
डुकरा नाही ते कोल्ह्याच आहे.
पडला मला पुढे आता गाडी मला नाही, फक्त यांना पाहिजे माती. उदी तर तशी दाखल करत नाही.
थोडं लांब राहा या झाडाला.
ऐला.
नाही.
नाही.
बघ, हे बघ, या
त्या पण आहे, त्या पण आहे.
दरवाजा बिरवाजा बघ ना प्रॉपर एकदम. पाणी आहे आतमध्ये रे, काय काय अर्थ नाही त्यांना. पाणी आहे ना आतमध्ये.
अरे यार, टॉर्च आणायची होती. हे बघ, ही अशी लेणी
क्लास आहे,
मोठे आहे भरपूर.
क्लास आहे, भारी आहे, हे भारी आहे.
पाणी आहे, नाही तर इथं पण स्टे झाले असता. काय
हे नावाने वाट लावली हा सर्वांनी.
लांब घ्या. थांबतो, थांबलं तिथे.
पाण्याला वा. हा पाण्याचा टाका बघा किती खोल आहे.
तिकडे नाव कोरलेलं बघ ना खाली तरी पण.
बापरे, एवढं खाली गेले कसे? वाट नाही ना. हा, हे बघ इथं होल आहे.
तो आरपार आहे त्या बाजूला.
बाबा, खाली गेलं तर दोर पण नाही काढायला.
पण नावं टाकली कशी?
येड्या लोकांनी नावं टाकली, येड्या लोकांनी.
अबे टाकली कशी?
इकडं किल्ल्याचा दुसरा बुरुज लागलाय आम्हाला. चल, हे असं मातीपासूनच बनवलं होतं बांधकाम एवढं. हा,
अरे रस्ता नंतर
अच्छा, आताच्या काळातले तर तेव्हाच एवढं ढासळलेले आहेत, पूर्ण ढासळलं आहे.
इकडनं बाहेर आहे.
इकडे एक लेणी कोराचं काम चालू होता, पण दगड ढासळले त्याच्यामुळे हाय आतमध्ये आहे खोल.
पाणी आटलंय सगळं यातलं. कुठे? अजून वरती जायचंय.
आमचे दोन मावळे भामेर किल्ला सर करताना Samir पाटील, अशोक युट्यूबवर चॅनल यांचा आहे. दोघे क्लाइंब करतात आहे. वरती केशव अगोदरच पोचलेला आहे आणि उत्तम प्रकारे क्लाइम्बिंग. गडावरती पण असं टाकलंय. इकडे त्यांनी पण एक मंदिर बांधलंय.
हे बघा इकडे पवन चक्के बघा कसे आहेत मस्तच. तिकडे धुले सिटी आहे.
चौथा किल्ला वरती तर गेला ना, म्हणजे आपण
तर चला मित्रांनो, आज सव्वीस जानेवारी आहे, त्याच्या निमित्ताने ध्वजारोहण आम्हाला करायला कुठं काही भेटलं नाही. तर आम्ही आता
भामेर किल्ला,
भामेर किल्ला.
काय भामेर किल्ल्यावरती आलोय, तर तिथं आम्ही ध्वजारोहण करणार आहोत.
भामेर
तर चला तुम्ही पण आमच्या ध्वजारोहणामध्ये सामील व्हा.
एक साथ विश्राम, एक साथ सावधान. ध्वजारोहण को सलामी देंगे, सलामी दो. जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्चल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे. भारत माता की वंदे
जय. मातरम.
चला, जय हिंद. छत्रपती शिवाजी महाराज की हर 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 हर
जय. महादेव. महादेव. रेंज सोडू नको.
सीमा रे. ए, आता इकडे जा, नाही दिसत होता.
हे बोलू पुन्हा.
या रे नक्की.
टेन्शन आला.
कसं?
अरे मग तो जायचा, पडायचा, हरवायचा. किती लांब गेला, बाप रे बाप.
चला तर मित्रांनो, आता आम्ही भामेर के किल्ला पूर्ण अ, बघितला आहे. अ, बहुतेक अ, लेण्या भरपूर आहेत इथे ह्या किल्ल्यावरती. आणि ह्या किल्ल्याचं वैशिष्ट्य म्हणजे अ, आमचे सर सांगतीलच.
अ, धुळे जिल्ह्यात अ, असणाऱ्या सर्व किल्ल्यांमध्ये सुंदर किल्ला म्हणजे हा भामेर किल्ला आहे. अ, तीन बाजूने ग- ह्या गावाला, ह्या किल्ल्याने गावाला तीन बाजूने कवेत घेतल्यामुळे नैसर्गिक संरक्षण लाभलेले आहे. चौथ्या बाजूला तटबंदी आणि प्रवेशद्वार बांधून त्यावेळी राजकर्त्यांनी गावाला पूर्णपणे संरक्षित केले. आणि असा हा नितांत सुंदर किल्ला प्रत्येकाने एकदा तरी पाहायलाच पाहिजे. आणि याचं एक सण साजरा होतो, बैलपोळ्याच्या दुसऱ्या दिवशी या गडावरती यात्रा भरते. तर तुम्ही नक्की आवर्जून इकडे भेट द्या. आणि याचा इतिहास असा आहे की अहिर घराण्याच्या ताब्यात हा किल्ला काही काळ होता. किल्ल्यावरील एकशे चौऱ्याऐंशी लेणी गुंफा याच काळात खोदल्या गेल्या असाव्या. आजही स्थानिक लोक या गुंफांना अहिर राजाची घरे म्हणून ओळखतात. आणि हा ब- बुऱ्हाणपूर अ, चा मार्ग होता. म्हणजे बुऱ्हाणपूरवरून अ, माल वगैरे माल वाहतूकसाठी येणारा माल पुढे नाशिकला जायचा. त्यातलं हे एक महत्त्वाचं भामेर हे ठिकाण होतं. आणि याच्यावरती लक्ष ठेवण्यासाठी, या घाटमार्गावरती लक्ष ठेवण्याचा हा भामेर किल्ला अ, अस्तित्वात आला. धन्यवाद.
आणि वैशिष्ट्य म्हणजे इथे एक मंदिर देखील आहे, जिथे अ, बैलांची बैलांचीच पूजा करतात ना, तिकडे मंदिर आहे, त्या बैलांची पूजा करतात.
हो.
तर मित्रांनो, हा किल्ला तुम्ही जेवढ्या लवकर पाहण्यासाठी याल तेवढं तुम्हाला चांगलं आहे, कारण की भरपूर भरपूर प्रमाणात तो ढासळत चाललेला आहे किल्ला. तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून बघायला भेटलंच असेल. तर चला, ही व्हिडिओ आम्ही इथेच थांबवतोय, कारण की आम्हाला अजून गड किल्ले पुढे करायचे आहेत. व्हिडिओ जास्त मोठे होईल त्याच्यामुळे जास्त काही घेत नाही. तर नक्कीच आपल्या ह्या व्हिडिओला सपोर्ट करा मित्रांनो, आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला, धन्यवाद, बाय.
घुसलेत.
चला मित्रांनो, आपण आता हा वरती जो कचरा कचरा केलेला म्हणजे कचरा घेऊन आलोय खालती. आता इथे कुठे डस्टबिनमध्ये टाकू. चला.